आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या प्रदेश भाजपा कार्यालयाच्या ठिकाणी माझ्या आणि माझ्या असंख्य सहकाऱ्यांच्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या वतीनं उपस्थित असलेले या भाजपा महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे मार्गदर्शक माननीय चंद्रकांत दादा, आमचे सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा, आमदार सुधीर दादा, आमदार मनोज दादा घोरपडे, आमदार सत्यजित भाऊ, आमदार अमल महाडिक, माझे बंधुतुल्य सहकारी समीर दादा कदम, माझे आमदार पृथ्वीराज बाबा, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम भाऊ, पृथ्वीराज बाबा पाटील, पृथ्वीराज भैया आणि उपस्थित सर्वच माझ्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व माझे सहकारी आणि उपस्थित बांधवांनो, खरं म्हणतात दादा, आम्ही सगळेजण अतिशय उत्सुक होतो की कशा पद्धतीनं प्रवेश सोहळा होतोय आणि गेले 2 महिने आमच्या सगळ्या मतदारसंघात उत्सुकता लागून राहिली होती. पण याच्यापूर्वी आम्ही भाजपा म्हणजे थोडंसं आमच्यात अंतर होतं, पण त्याची सुरुवात आमच्या लोकसभेपासून झाली आणि माझे बंधुतुल्य मित्र समित दादांनी ज्यावेळेला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या बरोबर भेट घडवून दिली, त्यामुळे त्यांचं कार्य, त्यांची कार्यकुशलता आणि त्यांचं व्हिजन ह्याच्यावर आम्ही सगळेजण प्रभावित झालो आणि जो भाजपाने आमच्यामध्ये अंतर होतं ते कमी झालं आणि आम्हाला आणि युवकाला देखील आशा वाटू लागली की देवेंद्रजीसारखा दृष्टा नेता या भाजपाला लाभला आहे आणि त्यांच्या पाठीमागे देखील आपण कुठेतरी जावं आणि या युवकांना नवीन दिशा मिळावी. कारण समितीने सांगितलं की समितदादा ज्यावेळेला त्यांच्याबरोबर आले निश्चितपणाने ते परत बाजूला गेलेच नाहीत. एवढं द्रष्ट नेतृत्व आज महाराष्ट्राला लाभलंय. निश्चितपणानं आजचा युवक आणि आमच्या पलूस कडेगाव खानापूर तालुक्यातले सगळेच युवक आज भाजपाकडं आशेनं वाट बघतायत की कशा पद्धतीनं विकास व्हायचा पाहिजे. आणि आमचं सगळं क्रांतीचं घराणं आज जीडी बापू लाड यांच्या क्रांतीचा वारसा असलेलं घराणं आहे, त्यामुळे आम्हाला सेवेचा, समाजसेवेचा वारसा पहिल्यापासून आहे. पण देवेंद्रजीच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वात काम करत असताना त्यांचा महापूरपासून चालू झालेला प्रवास आज महाराष्ट्राच्या सर्वोच्च स्थानापर्यंत येऊन ठेपतो आणि त्यांची ही कारकीर्द आम्हाला प्रभावित करते. निश्चितपणानं आमचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत दादांची ज्यावेळी माझी भेट झाली आणि त्याला मला मार्गदर्शन केलं की संघटना कशी पाहिजे आणि तुमच्यासारख्या घराण्याचं आम्हाला कशा पद्धतीनं इन्व्हॉल्वमेंट पाहिजे, त्यावेळेला आम्ही प्रभावित झालो. खरं म्हटलं तर पालकमंत्री कसा असावा आणि पायाला भिंगरी लावून अक्षरशः जिल्ह्यातून प्रत्येक कानाकोपऱ्यात कार्यकर्त्याच्या सुखदुःखात दादा सामील असतात आणि या कार्याकडे आम्ही सगळी मंडळी खरं म्हटलं तर आकर्षित झालो. आणि या उद्याच्या येणाऱ्या भविष्यात पदवीधर इलेक्शन असू देत, उद्याचं स्थानिक स्वराज्य संस्था असू देत, निश्चितपणानं आम्ही सगळी मंडळी भाजपाच्या नेतृत्वाखाली खांद्याला खांद्या लावून लढू आणि निश्चितपणानं दोन्ही तालुक्यामध्ये भाजपचा झेंडा कसा फडकवत राहील हे एक दिलानं एकजुटीनं आम्ही असू देत, संग्रामभाऊ असू देत, पृथ्वीराज बाबा असू देत, ही सगळी मंडळींना आम्ही बरोबर काम करू असा आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो. कारण म्हटलं तर आम्ही 2 वर्ष 2 टर्म पदवीधरचं काम करतोय. निश्चितपणानं आम्हाला खाचा कोणा ते सगळ्या माहीत आहेत, पण चंद्रकांत दादांचा अनुभव मोठा आहे, त्यामुळे त्यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन करावं, कशा पद्धतीनं तळागाळात पोहोचलं पाहिजे. आमची टीम, भाजपाचं संघटन असं जर एकत्र जमून आलं तर निश्चितपणानं येणारं सीट पुन्हा एकदा भाजपच्या नेतृत्वाखाली आल्यास खऱ्या अर्थानं त्याला भविष्याची गरज नाही. निश्चितपणानं उद्याचा येणारा भविष्यकाळ हा भाजपाचा असेल आणि त्यात आम्ही सगळी युवक मंडळी ही हिरिरीनं सहभागी असू असा एक आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भाजपाच्या या प्रवेशाबद्दल आणि मला या संघटनेत संधी दिल्याबद्दल मी रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, समीर दादा असतील, या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद शरद भाऊ. पंतप्रधान नरेंद्र.